नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे झटपट पाच मिनिटात तयार होणारे घावणे तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी दाखवते. बघा, हा घावना बघू शकता तुम्ही, कसा सुंदर असा घावना, जाळी बघा त्याची. तुम्ही सर्वात प्रथम तुम्ही त्याची जाळी बघा आणि हे बघा अजिबात पाठीमागून असा करपलेला आहे. हा मी घावना भिड्यावर केलेला आहे, कारण तुम्ही तुमच्याकडे जर भिडं नसेल तर तुम्ही फ्राय पॅनवरती पण करू शकता, पण जास्त करून भिड्याचं कसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, भिडं कसं वळसवायचं. आणि घावण्याच्या ह्या रेसिपी तुम्हाला मी अगोदर यापूर्वी पण दाखवलेल्या आहेत. आपल्या तांदळाचे घावणे, नाचणीचे घावण, हे सर्व प्रकार तुम्हाला दाखवले, ते भिड्यावरचेच दाखवलेले आहेत. कारण कसं एकदा तुम्ही भिडं घेतलात ना तर तुम्हाला पंचवीस तीस वर्ष म्हणजे लाईफ टाईम तुमचं ते भिडं होऊन जातं. म्हणून मुद्दा मी तुम्हाला भिड्यावरचं सर्व वस्तू दाखवत आहे. तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने असे घावणे करून बघा भिड्यावरती, आणि भिडं कसं वळसवायचं हाही व्हिडिओ मी टाकलेला आहे, अगोदर अपलोड केलेला आहे. हा बघा, तुम्ही बघू शकताय. बघा, काही न मिक्स करता, ना इनो ना सोडा ना रवा किंवा ना तांदळाचं पीठ वगैरे न टाकता मी असं ज्वारीच्या पिठाचे घावण हे भिड्यावरती केलेले आहेत. बघू शकता बघा, हे बघा, असं तुम्हाला मी करून पण दाखवलेलं आहे. आता दाखवते तुम्हाला. घावण्यासोबत तुम्हाला ही मी चटणी पण दाखवलेली आहे, बघू शकता. ही बघा, चटणी सुद्धा मी घावण्यासोबत दाखवलेली आहे. आणि चला तर मग आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे घावण कसे बनवायचे एकदम सोपी पद्धत आणि पाच मिनिटात केलेले आहेत घावण मी, आणि ही चटणी पण दाखवलेली आहे त्याच्याबरोबर ही रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज बघा तुम्हाला मी ज्वारीच्या पिठाचे घावण दाखवणार आहे. त्यासाठी घावनाबरोबर चटणी करायची आपल्याला. मग त्यासाठी बघा इथे साहित्य, इथे ओलं खोबरं घेतलंय मी खवून अर्धी वाटी. हे बघा डाळवं घेतलीत, ही भाजकी चण्याची डाळ आहे. मिरच्या घेतल्यात तीन चार बारीक, हे बघा तुकडे असे करून घेतलेत. कोथिंबीर घेतली आहे, आल्याचे दोन तीन तुकडे घेतलेत असे, आणि लसूण पाकळ्या पाच घेतल्यात आणि मीठ घेतले चवीनुसार. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य मी या मिक्सर जारमध्ये घालून घेते. हे पहा, दोन ते तीन चमचे मी पाणी घालून ही चटणी बारीक वाटून घेणार आहे. ही पहा आपली चटणी बनवून तयार आहे. हे पहा, चटणीसाठी मी फोडणी करते. त्यासाठी बघा इथे तडका पॅन ठेवलाय. अगोदर तेल आपण टाकून घेऊया, मोहरी टाकूया, जिरं टाकून घेऊया, त्यामध्ये हिंग टाकूया, थोडा कढीपत्ता टाकूया. आता आपण ही फोडणी या चटणीवरती टाकून घेऊया.
ही पहा चटणी आपण चांगली अशी मिक्स करून घ्यायची ती फोडणी त्यामध्ये. ही पहा चटणी आपली तयार झालेली आहे घावण्यासोबत खाण्यासाठी. आता इथे बघा एक भांडं घेतलंय मी. आता त्यामध्ये बघा हे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीच्या पिठामध्ये दुसरं मी काही मिक्स केलेलं नाहीये आणि एक पेला बरोबर घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. हे बघा बघू शकता एक पेला घेतलंय मी. तर त्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला जेवढं करायचं असेल तेवढं तुम्ही करू शकता. त्यानुसार पाणी टाकणार आहे मी, दाखवते. ह्याच पेल्याने मी पाणी घेणार आहे मोजून. तुमच्याकडे कुठची वाटी वगैरे असेल, काही असेल, तुमच्याकडे कप असेल, त्या मेजरमेंटने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे ह्या घरचीच पेला आहे, त्याने मी घेतलेला आहे. हे पहा एक मी पेला पीठ घेतलंय ज्वारीचं. त्यासाठी बघा एकच पेला हा मी पहिल्यांदा पाणी टाकते. बघू शकता तुम्ही मेजरमेंट एकदम चुकवायची नाही आपण. हे बघा आणि अगोदर आपण आहे ना थोडं थोडंसं पाणी घालून, म्हणजे मी एक त्या मेजरमेंटने घातलेलं आहे. अगोदर आपण असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा हे पहा एक पेला पाणी घालून मी अगोदर असं मिक्स केलेलं आहे. घट्ट वाटतंय मला, म्हणून मी अजून आहे ना हे बघा एक पेला पाणी घालते परत. म्हणजे एक पेला पीठ असेल ज्वारीचं तर एक पेला पाणी लागणार, दोन पेले पाणी तुम्हाला लागणार. पहिला एक पेला घातलाय, आता हा एक पेला लागणार, कारण आपल्याला ना जास्त असं घट्ट आणि जास्त पातळ असं करायचं नाही आपल्याला, एकदम पण पातळ नाही करायचं. हे बघा मी दाखवते तुम्हाला. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायचे नाही कुठे. आता एवढं बघा, हे बघा जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्ट नाही. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. हे बघा असं ठेवायचं आपण. आता मी त्यामध्ये थोडं मीठ घालून घेते चवीनुसार. बघा मीठ घालून घेऊया आपण, चवीनुसार मीठ घालायचं आपण त्यामध्ये. हे बघा आता मीठ टाकल्यानंतर परत असं मिक्स मीठ व्हायला पाहिजे, म्हणून परत असं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा हे पहा आपल्याला लगेचच घावण करायचे, ते रेस्ट वगैरे करायला ठेवायचं नाही, लगेचच घावण करायचे आपल्याला. त्यासाठी इथे बघा मी भिड्यावर करणार आहे. त्यासाठी बघा इथे भिडं मी तापत ठेवलंय. हे बघा तापून घ्यायचं चांगलं भिडं. हे बघा हे वाटीमध्ये तेल घेतलंय मी इथे आणि ह्या कांदा घेतलाय. कांद्याच्या साहाय्याने मी ते भिड्याला लावणार आहे तेल. जास्त तेल लागत नाही, धुवून वगैरे भिडं मी ठेवलेलं आहे, भिडं तापलंय आपलं. मग आवाज आला असेल तुम्हाला. आता आपण चांगलं असं कांद्याने असं लावून घ्यायचं भिड्याला तेल. हे पहा भिडं चांगलं तापलेलं आहे, तेल पण लावलंय. आता आपण त्यावरती घावण टाकून घेऊया आणि गॅस आपला ना फास्टच ठेवायचा. हे बघा जाळी बघा किती सुंदर आली आहे, मस्त बारीक जाळी तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये. हे बघा आणि नंतर मग आपण आहे ना मीडियम ठेवायचा गॅस. टाकते वेळी आपण फास्ट ठेवायचा, नंतर आपण मीडियम ठेवायचा गॅस. हे पहा त्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवलात तरी चालेल किंवा नाही ठेवलात तरी चालेल, कारण तो वरती लगेच सुकणार आहे. मी दाखवते तुम्हाला.
हे पहा, दोन मिनिटांनी आपण हा असा उलटून घ्यायचा. परत तुम्हाला जर परतून ठेवायचा असेल तर तुम्ही असा परतून पण ठेवू शकता. बघा, परतून पण ठेवू शकता, नाही परतला तरी चालेल, कारण काय तो वरून सुकला तर आहे ना तो बरोबर खालून निघणार. आता आपण घावन काढून घेऊया. बघा, मी इथे चाळण ठेवली आहे, तुम्ही कॉटनचा कपडा ठेवू शकता, त्याच्यावरती तुम्ही टोपलं पण ठेवू शकता. हे बघा, मी असं ठेवलं आणि जाळी बघा किती सुंदर आली आहे. तुम्ही हे घावन तुम्हाला तुमच्याकडे भिडं नसेल तर तुम्ही हे घावन फ्राय पॅन मध्ये पण करू शकता. त्या फ्राय पॅन मध्ये सुद्धा असेच घावणे होणार तुमचे, खूप छान होतात, त्याच्यात काही मिक्स करायची गरज नाही. हे पहा, अशाच प्रकारे मी आता दुसरा घावन पण टाकते. त्यावेळेस सुद्धा आपण थोडंसं तेल, जास्त तेल लागत पण नाही याला. हे बघा, थोडंसं तेल असं फिरवायचं आपण. हे पहा, दुसरा घावण टाकते वेळी आपण असं हे बघा हे मिश्रण ढवळायचं, असं ढवळून मगच टाकायचं. हे बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही घावणा टाकणार तेव्हा तेव्हा तुम्ही ते मिश्रण ढवळून टाकायचं. बघा, मगासारखंच मी टाकते. बघा, टाकता टाकता कशी बारीक जाळी येते, बघू शकता तुम्हाला, तुम्हाला जाळी दिसत पण असेल ती. हे बघा, हा पहा, हा सुद्धा घावना माझा तयार झालेला आहे. मगाशी तुम्हाला असा पलटी करून दाखवला, आता मी तुम्हाला असाच दाखवते. हे बघा, कारण हा सुद्धा बघा किती सुंदर असा झालेला आहे घावना. बघा, आता परत आपण याच्यावरती ठेवायचं. का ठेवायचं याच्यावरती, मगाशी सांगितल्याप्रमाणे, कारण त्याला ना पाणी सुटतं, ते जरा पाणी निथळून जाण्यासाठी आपण असं थोडंसं असं खालून काय टोपली वगैरे असेल किंवा अशी जाळीचं असेल किंवा कॉटनचा कपडा असेल, मग त्याने कसं पाणी असं त्याच्यामध्ये मुरतं. आणि हे पहा, अशा प्रकारे आपले पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे घावणे तयार झालेले आहेत. घावणे आणि चटणी ही तुम्हाला रेसिपी माझी कशी कशी वाटली ते तुम्ही मला तुमचे अभिप्राय मला कळवा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.